बरीचशी मुलं आली आहेत आता या फंक्शनला आणि आमच्या छोट्या तयार होतोय. हे बघ, ओय. Hello and welcome to my channel RG Travel and Food. आज आमच्या छोटूचं म्हणजे माझ्या नातूचं आज बोरनान म्हणून एक फंक्शन आहे, जे मकर संक्रांतीमध्ये करतात, त्याला बोर नान असं बोलतात. आणि या छोटूसं आमच्या आज बोर नान आहे, त्याच्यासाठी एक छोटंसं एक फंक्शन करणार आहे. ते मी तुम्हाला दाखवतो की कसं ते करतात बोरनान. तर आपण थोड्या वेळाने ती सुरुवात करूया आणि तोपर्यंत आपण छोटूबरोबर थोडंसं एन्जॉय करूया. काय काय करतो बघा.
काय
गुड्डू, प्रांश, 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 हे बघ, हे बघ इकडे, हे बघ.
बाजारात जायचं? बाजारात जायचं?
कुठे चालला आमच्या प्रांश?
बाजारात चाललो.
बाजारात चालला हो.
कॅमेरा.
ये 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 ये, चला चला चला. ते बघ तिकडे उभा राहा, तो बाजार खाली मस्तपैकी बाजार आहे ना खाली. हा, कुठे आहे बाजार? ये ये ये. तर आता जे आम्ही थोडंसं जे काय डेकोरेशन केलंय ते मी तुम्हाला दाखवतो. या बाबू, ये ये. आणि इथे आता थोडासा जेवणाचा प्रोग्राम चालू आहे. <laughs> ही मुलीची सासूबाई, ते सासरे पुढे बसले आहेत. <laughs> आणि हे छोटे दोन आमचे पाहुणे <laughs> जे फंक्शनला लागतात. बाबू, नाव सांग तुझं.
स्वरूप.
तुझं?
आरुष.
हां, तर हे दोघे आलेत फंक्शनला. ते फंक्शन असं असतं की छोट्याशा डोक्यावर ते काय घालतात रे?
ते बोर, लाया वगैरे असं चॉकलेट्स.
अच्छा, ते बोर म्हणजे ते एक फ्रूट असतं छोटं, आणि लाया वगैरे असं मिक्स करून ते आणि काहीतरी आणि एक वेगळं मिक्स करून त्याच्यामध्ये ते सगळं एकत्र करून आमच्या प्रांतच्या डोक्यावर ते घालणार. असा तो एक साधारणतः एक छोटा फंक्शन आहे, तो मी दाखवेन तुम्हाला. आणि आता सध्या ही तयारी सुरू आहे फंक्शनची. त्याला बोर नान असं म्हणतात. हे बघा, तर ते सुरू झाल्यावर मी तुम्हाला सांगेन आणि दाखवेन सुद्धा की ते ॲक्च्युली काय असतं.
आणि याच्यातला अजून करमुळे टाकायचे.
हां, अच्छा. गुड्डू, आ या ये, ती बघ शिवानी आली. या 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 या. ते आमच्या वहिनी आणि छोटे सुहानी. सुहानी, हाय कर. होय, हाय कर.
बाबू आत्ताच बसला, ट्रायल करतो <laughs> कसे बसायचं. हा गुड्डू, हा अरे वा, अरे वा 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 वा.
छान आहे, छान. क्लॅप करा. Clap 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 clap.
Guddu Pransh, हा उतर उतर, बरोबर उतरतो. पडला आमच्या गुड्डा. ती बघ शिवानी आली बघ, परत बसणार तो आता. पडणार हा बाबा, हळू हळू. Very good. पडणार पडणार, हळू हळू हळू. हा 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 बसला माझ्या बाबा, प्रांश बसला. आता उतर, हळू उतर, हळू उतरायचं. हा हा पकड. हा आ.
आता नाही बसायचं, नंतर बसायचं. आता नाही. हा, नंतर बसायचं. आता नाही बसायचं, नंतर बसायचं.
तू कितवीला आहे?
चौथीला.
कुठच्या स्कूलला?
Saint Joseph.
Saint जोसेफला आहे. Very good. आमच्या दोन्ही मुली सेंट जोसेफच्या आहेत. तू?
मी fifth standard, division E2, roll number 20.
हां, school?
School Indian Education Society.
अच्छा, इंडियन एज्युकेशन सोसायटी कुठे आहे ते?
Kanjur Marg. माझा रोल नंबर 33.
कांजूर मार्गला आहे. 33 आहे. Very good. याची मम्मी पण सेंट जोसेफची आहे ती. शिवानी ही पण सेंट जोसेफची आहे.
हाय कर.
हाय कर, हिला असते. बरीचशी मुलं आली आहेत आता या फंक्शनला आणि आमच्या छोट्या तयार होतोय. हे बघ, ओय. आणि तिकडे पण छोट्या छोट्या मुली पण आल्या आहेत. आणि हे जे आहे ते फंक्शन, त्याचं जे नाव आहे बोरन्हाण. बघा छानपैकी डेकोरेशन चालू आहे आणि आमचा हर्षित डेकोरेशन करतोय. हा जा जा बस बसा. पोरं मजा करताय. हा दाखवलं दाखवलं. बाबू बसला आमच्या, आता फंक्शन सुरू होणार. हा बाबू, हा ते लावून घ्यायला पाहिजे. तर आता आपला हा बोरन्हाण जो आहे तो प्रोग्राम सुरू होत आहे, फंक्शन जे आहे ते सुरू होत आहे आणि मुलं पण रेडी झाली आहेत. हाय करा रे.
खाली बसा, खाली बसा.
चला, आणि आमचा छोट्या पण तयार आहे.
खाली बसा बाबा, खाली बसा.
हा. चला चला चला, खाली बसा, खाली बसा.
खाली बसा.
हे बाबू, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
खाली बस, थोडा खाली बसा. खाली बसा जरा, फोटो काढायचे ना, खाली बसा. हा, खाली बसा.
हा, अरे वा, अरे वा, अरे वा, बघतोय. हा, आमच्या प्रांश रेडी झाला. प्रांश इकडे बघ. हा, किती दादा आलेत बघ तुला भेटायला. दीदी पण आल्या त्या बघ. ओ दीदी पण आल्यात बघ भेटायला, त्या बघ.
तुला पाहिजे ते घे.
हा
हो, निरंजन द्या. गरम असणार, गरम असणार ते.
ते आतून तळी दे ना, त्याच्यात दे ना, घालते तिकडे.
हा, चल इथे बस, ये ये बसूया आपण. 1 1 2 3 ये.
बाबा इकडे बघा. ए गुड्डू, प्रांश.
2 मिनिटं त्याच्या हातात काहीतरी
बस बस
हा,
दुसरं द्या ना,
बस.
दुसरं दे काहीतरी हातात, तो बिझी.
काहीतरी दुसरं द्या त्याच्या हातात, म्हणजे हे बांधेपर्यंत ना तो खेळत बसेल.
हा, ए ए ए ए, हा हा हा, तो बिझी राहणार मग. ते पडलं पडलं, ते पडलं.
खूप छोटा आहे.
हा हा, नाही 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 नाही. हा, दे दे काहीतरी दे बाबूला.
ह्याला बांधावं लागेल.
हा, ए बघ दीदी काय करते, दीदी काय करते.
हा, हे बघ. हे
बाबूला तयार करायला किती जण आहेत बघा. हा बाबू, हो हो, चला ते आपण डोक्याला बांधायचं, डोक्याला बांधायचं ना बाबा.
हे थोडं ऍड करू. Clap
हा हा, चल चल
clap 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 clap
अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा.
चल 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 चल. ए
clap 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 clap.
ते सांभाळ.
हा.
हा, अरे वा, हे दादा क्लॅप बघा क्या. हा, जा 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 जा, चल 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 चल.
तुला राहू दे, चल कुंकू लाव आणि ओवाळा. थांब, दे दे
घेऊ.
हा चला,
शरू, शरू दादाला दे दे. हे बघ, हे बघ काय, हे बघ काय.
आता हे फंक्शन सुरू होत आहे.
दादाला थांब, दादाला दे, दादा दुसरा घे, तू दुसरा घे जा.
बाबा पडशील राजा.
चला चला चला, हा चला चला.
शरू दादाला पाहिजे, नाही तर तो येतो बाप्पा बाप्पा दादा.
अरे वा, फंक्शन सुरू झालंय. प्रांची मम्मी टिळा लावते, आता ओवाळणार.
ते त्याला घे, हातात घे. Very good, very good.
ए व्हेरी गुड. हा, घ्या घ्या घ्या, पटापट पटापट घ्या घ्या.
छान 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 झाला, छान छान झालं,
चला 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 चला
बाबा इकडे राहायचं होतं, इकडे कर ना पाय.
छान छान झालं.
चला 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 चला.
बाप्पा कोण करणार, बाप्पा कोण करणार? हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
हा, हे बघ, हे बघ, इकडे बघा, इकडे बघा.
पाय इकडे घे, पाय इकडे घे.
हा
थांब थांब.
चला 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 चला. हा चला चला, घ्या घ्या घ्या.
हा, अरे वा वा, शाबास शाबास
व्हेरी गुड. बसलाय तो पण करून घ्या.
शाबास.
हा हा, हे बघ हे बघ हे बघ.
हा.
Very good. चला चला चला, व्हेरी गुड.
हा चला.
हा चला, इकडे बघा, इकडे बघा बाबू, इकडे बघा. Very good.
लावून घेतोय तो.
हा, अरे वा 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 वा, छान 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 छान.
ए क्लॅपिंग क्लॅपिंग क्लॅपिंग. चला चला क्लॅपिंग. हे बघ मासी आली, मासी आली बघ. हे मासी आली,
कुठे येते कुठे?
मासी. हा इकडे बघ, इकडे बघ बाबू. अरे वा अरे वा अरे वा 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 वा.
हा, मजा.
चला,
अरे.
सगळं खेचून काढतो.
तर आता हे सगळ्यांचं हे ओवाळणं झालंय आणि आता
झालं झालं झालं.
नाही, घ्या.
पुढे घ्या घ्या.
घ्या.
हा ते काकी काकी आले. हा ते बघ ते बघ ते बघ ते बघ.
आले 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 आले.
हा very good very good
हा, ओवाळून घ्यायच्या. शाबास शाबास.
हात बघ कसा ठेवला.
very good.
हात बघ कसं ठेवलं.
हात <laughs> कमरेवर हात ठेवला एकदम.
कमरेवर हात ठेवला.
हा व्हेरी नाईस. हा अरे वा छान.
हा, शाबास शाबास.
हा चला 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 चला.
ते का
हा चला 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 चला.
हा.
हळूहळू बघत बसलाय नशीब.
बघत बसलाय.
बाप्पा बाप्पा जय जय बाप्पा जय.
ओ व्हेरी नाईस. चला गुड गुड गुड. हे किती दादा आले आहेत बघ, किती दादा आले आहेत बघ, किती दादा आले आहेत बघ.
अजून कोणाला बाप्पा बाप्पा करायचं?
थांब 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 थांब. 2 मिनिट, 2 मिनिट, 2 मिनिट.
शिवानी दीदी, शिवानी दीदी, शिवानी दीदी. चला व्हेरी गुड व्हेरी गुड.
ए ए, थांब थांब थांब.
नको नको नको
हा, नको नको नको.
हा, नको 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 नको.
नको, चल चल चल. हा चल, हा चला, आता ते करून घ्या पटकन. काय काय करायचं?
ते काय ते करून घ्या पटापट.
हा घ्या करून पटापट घ्या.
हा, हे बघ लाडू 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 लाडू.
अरे ते हात पण नाहीये.
हा, लाडू घ्या, लाडू घ्या, लाडू घ्या. नाही तो त्याला ते आधीच समजतं.
हा नको नको. चला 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 चला. आता काय, आता काय?
आता ना, हा चला चला.
पडेल पडेल.
हा आता आता काढा.
तेव्हा आता तेव्हा टाकणार हा?
हे आता हे सगळं जे आहे ते आता त्याच्या डोक्यावर
घ्या.
मुलांना घ्या, मुलांना सगळं.
टाकायचं आहे आता. हा हा हे बघ, हे बघ, हे बघ, ते बघ ते बघ ते बघ ते बघ ते बघ. हे आता सगळे दादा टाकणार. हे त्यांना सांग कसं करायचं ते.
हा, ते असे उडवायचे डोक्यावर, डोक्या हातात घ्यायची आणि डोक्यावर उडवा
नाही नाही, असं घ्यायचं आणि डोक्यावरून ओतायचं.
हा चला, हा चला.
त्याच्या डोक्यावर उडवा.
हा
अरे मुलांनी नाही करायचंय ते, मुलांनी गोळा करायचंय,
मुलांनी गोळा
हा
मुलांनी गोळा करायचंय. काढ खाली टाकलेलं.
हा
मुलांनी चॉकलेट गोळा करायचे, चॉकलेट वगैरे ते.
हा
हा, नाही तर हे आपल्याकडे हे नाही, हे तुम्ही
हा चल.
हे
पकडून होता सगळ्यांनी.
हा अच्छा, चला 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 पटापट.
हा चल. हा चल.
हा हा थांब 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 थांब.
हा, चल चल.
ते बघ, ते बघ, ते बघ.
हे बघ, फॅन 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 कुठे?
हे
फॅन कुठे?
अरे वा वा, लाडू काला, लाडू काला, प्रांशचे लाडू काला.
या ना तुम्ही.
या मोठे मोठे तुम्ही या ना लेडीज
लेडीज या, आता सगळं ओतायचं आहे.
तुम्ही या पाठी.
हे करा आणि हे करा त्याचे.
हा चला, हा चला, हा या, जा जा जा, हा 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 चला,
इकडून या मम्मी, इकडून या. अरे ते एक काम करा. हे बघ, हे बघ काय.
हा जुई जा, हा या, हा
1 2 घे चॉकलेट, घे चॉकलेट.
हा. तर असं आहे एकंदरीत ते जे काय कुरमुरे, फुटाणे, बोरची जी फ्रुट्स आहेत ती सगळी त्याच्या डोक्यावर टाकायला लागतात आणि पद्धतीप्रमाणे. आणि ही सगळी मग जी मुलं आहेत ते ते सगळं गोळा करतात. <laughs> Very good, very good. हा, तर एकंदरीत असा हा फंक्शन असतो, छोटासा सोहळा. आणि आता ही जी मुलं आहेत ते हे सगळे जे ते जे आपण डोक्यावर टाकलंय ते ते गोळा करतात. हे बघा,
बसव त्याला.
हा आता हे सगळी मुलं आहेत ते ते सगळं गोळा करून खाणार.
नाही, तो खाली नाही राहणार,
राहायला तरी करा दिलं.
तर एकंदरीत
हे घ्या,
खाली नाही राहत.
असा हा बोरन्हाण
सगळं घ्यायचं तुम्ही.
<laughs> हा जो प्रोग्राम आहे तो असा छानपैकी पार पडलेला आहे.
घ्या बोल.
आणि ही मुलं ही सगळी ही जी काही बोरं आहेत ती सगळी अशी मस्तपैकी जमा करणार आणि हे सगळं खायचं.
ते पण घ्या, ते बोरं बिरं घ्या, सगळे जमा करा, घ्या घ्या, सगळे सगळं जमा करा.
हा, सगळे जमा करा, सगळे जमा करा रे. हा, एक एक घ्या, एक एक घ्या, चला. तर आता तुम्ही पाहिलं की हे कसं हा बोरन्हाण म्हणून जो फंक्शन आहे तो साजरा करतात की आमच्या प्रांतच्या डोक्यावर ते सगळं ओतलं जातं, जे काय ते कुरमुरे, फुटाणे, ती बोराची फळं, फ्रूट्स, ऊस, छोटे छोटे ऊस, आणि ते सगळं त्याच्या डोक्यावर टाकलं जातं.
हा चल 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 चल.
मग अशी तुम्ही पाहिलं. आणि त्याच्यानंतर ही सगळी जी मुलं आहेत ते हे सगळं अशी ही गोळा करतात.
नाही घेत ना, आधीपासूनच देत नाही.
तर असा हा एकंदरीत हा जो बोरन्हाण जो फंक्शन आहे, जो
डोक्यावर काय घालायच देत नाही, टोपी पण नाही घालायची.
चॉकलेटचा कागद हे करतोय बुवा.
तू राहू दे,
मोमेंट्स आहे तो आपण कॅप्चर केला छानपैकी. आणि असा हा छोटेखानी प्रोग्राम साजरा केला जातो, त्याला बोर नान असं म्हटलं जातं.
मीच देतो.
हे बघा बोर नान, हे बघा.
आणि मग मुलांनी गोळा करायला असंच होतायचं असतं.
हा हा हे सगळं जे डोक्यावर टाकलेलं आहे ते हे सगळं आहे. आणि लहान मुलांनी ते सगळं छानपैकी मस्त गोळा केलाय. हा अरे वा, दाखव बेटा दाखव. अरे वा, नाव काय तुझं? काशवी. बघ हिने किती छान छान गोळा केलेत बघ, मस्त. दाखव दाखव दाखव. Very good, very nice girl. चला, आणि या सगळ्या मुलांनी मस्तपैकी गोळा केले. दाखवा रे काय काय गोळा केलं. हा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. तुम्ही दाखवा. हा, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. हा हा, मस्त. हा, अरे वा, मस्त, भरपूर भरपूर गोळा केले. <laughs> तर एकंदरीत हा असा आपला हा फंक्शन जो सोहळा आहे बोरन्हाण, तो अशा प्रकारे पार पडलाय.
मजा
तर thank you very much
मजा येते.
ही मुलं आल्याबद्दल. आणि हा आमचा मस्तपैकी छोटा सोहळा आहे तो पार पडला आहे. तर सगळ्यांना thank you आणि भेटू आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट टाइम. Bye
Bye bye bye bye bye bye bye.
bye bye. मुलं मस्तपैकी एन्जॉय करतात स्नॅक्स. बघा ना इकडे वेफर, कचोरी, हा प्रांश, आमचा प्रांश पण खातोय. हा, अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा, ये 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 ये. डान्स करतोय बाबू. डान्स करा, डान्स करा,
बोला बाबा जा.
डान्स करा
हे बघ, हे बघ.
गुड्डू, डान्स करा,
नाची कर, नाची कर, नाची कर.
Dance dance dance. हे बाबू
हा मग मस्त. हा टपावर कवर घेतले तुम्ही मध्ये,
येते तोंडात घालेल. उचल उचल बाबू.
म्हणजे बाटली त्या बाटलीला नाही होणार.
मुलं पण मस्तपैकी एन्जॉय करतात स्नॅक्स.
मी आणलंय ना तिला नाही होत.
आमचा प्रांश बाबू पण मस्त एन्जॉय करतोय.
बाटली आणली त्याच्या टपरवरती, त्यात ते कवर नाही लागत.
बाबू इकडे बघ. प्रांश, प्रांश.
यो यो.
मुलं आपले एन्जॉय करतात.
बरं झालं कवर घालून जायला पाहिजे.
पाणी देते.
कचोरी चांगली आहे. कुठे माझा आपलं?
ए गुड्डू इकडे इकडे, हे बघ हे बघ, आजोबा कुठे आहेत? हे बघ हे बघ हे बघ. नाही, हा नको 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 नको.
माझ्या मुलाला ग्लास.
ए.
बाबा.